नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण? मी Kety mangela मरते. आज मी मोदक बनवत आहे. हे बघा, आज काही संकष्ट वगैरे काही नाही मिळत, तर माझ्या सासूबाई आहेत, त्यांना मोदक खायची इच्छा झाली आणि ते पण माझ्या हाताचे मोदक त्यांना फार आवडतात, म्हणून ते मला सांगून गेले की Kety मला मोदक बनवून दे, मला खायची इच्छा आहे. तर मी सांगितलं हो बनवून देईल, त्यात काय. तर मला असं वाटतं की प्रत्येकाने जर कोणाची सासू जर तुम्हाला जर तुमची सासू तुम्हाला जर हक्काने काय तर सांगत असेल, काही इच्छा असेल तिची खायची वगैरे, ते बनवून द्यायचा. त्याच्यामध्ये असं हे करायची गरज नाही मिळत, कारण का त्या जागी जर आपली आई असती तर आपण नक्की बनवून दिलं असतं. आणि दुसरं म्हणजे की सासू किती पुरणार आहे, आयुष्यभर तर ती पुरणार नाही मिळत ना, म्हणून जेवढे दिवस तुमच्याकडे आहे तेवढे दिवस तिला खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. जशी मी प्रयत्न करत आहे, मी वाहवाही करत नाही, पण मी ट्राय करते की काही कुठे कमी पडू नये म्हणून. आणि दुसरं म्हणजे एकीने संसार उभा केला आहे आणि एकीला सांभाळायचा आहे, तर जर दोघा दोघांनी जर समजून घेतलं एकामेकाला तर नक्की ही जी संसाराची जी बोट आहे ती नक्की किनाऱ्यावरती लागेल. तर कसं वाटलं मोदक नक्की कमेंट करून सांगा.
घेऊन कडा राहिली उभी करवली सुनबाई. अग बाई सासूबाई, अग बाई सासूबाई, अग बाई सासूबाई. आहा.